नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रासह देशभरातील अनेक विद्यार्थ्यांनी neet 2025ची परीक्षा दिलेली होती. त्याचा रिझल्टसुद्धा यावर्षी ठरल्याप्रमाणे 14 जूनला जाहीर झाला आणि यानंतर प्रतीक्षा होती की प्रवेश प्रक्रिया केव्हा सुरू होईल. परंतु नेहमीप्रमाणे जे तर नीटमध्ये मागच्या 2-3 वर्षाचा ट्रेंड पाहता काही ना काही संकटं, अडचणी येत राहतात. मागच्या वर्षीसुद्धा खूप साऱ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या कॉन्ट्रोवर्सी झालेल्या होत्या आणि याही वर्षी आता बऱ्याचशा वेगवेगळ्या कारणांनी जे ते कोर्टामध्ये याचिका दाखल झालेल्या होत्या. मग ते मद्रास हायकोर्टामध्ये असेल किंवा ते इंदोरच्या हायकोर्टामध्ये असेल मध्य प्रदेशमध्ये. तर मद्रास हायकोर्टाची याचिका ही ऑलरेडी निकाली निघालेली होती, परंतु इंदोर हायकोर्टामध्ये जे 75 विद्यार्थी गेलेले होते, तर त्या विद्यार्थ्यांच्या संदर्भाने कोर्टाचा फायनली निर्णय आलेला आहे आणि कोर्टाने NTAला या मुलांची फेरपरीक्षा घेण्याच्या संदर्भाने निर्देशसुद्धा दिलेले आहेत. सो आता जे विद्यार्थी प्रवेश प्रक्रिया आता सुरू होईल या प्रतीक्षेत होते, त्यांना अजून थोडीशी आता वाट पाहावी लागणार आहे. NTAकडनं ही परीक्षा साधारण पुढच्या 10 ते 15 दिवसामध्ये कंडक्ट केली जाईल. लगेचच त्याचा रिझल्ट पण जाहीर होईल आणि त्यानंतर मग मात्र जे तर प्रवेश प्रक्रियेला सुरुवात होईल. सो थोडक्यात आज आपल्या हातामध्ये जे स्कोअर कार्ड आहे किंवा जो रिझल्ट आहे त्यामधले रँक काही अंशी चेंज होऊ शकतात. जे 75 मुलांची जी फेरपरीक्षा होईल त्यांचा जो काय परफॉर्मन्स आहे तो आणि आता जो काय आपला परफॉर्मन्स आहे तो यामध्ये ॲड झाल्यानंतर काही अंशी जे तर रँकमध्ये फरक पडू शकतो. 75 अंकाने आपला रँक हा चेंज होऊ शकतो. अर्थात त्या मुलांचे मार्क्स जर हायर साईडला असतील तर. तर सगळ्यात इम्पॉर्टंट काय आहे की आता जी प्रवेश प्रक्रिया सुरू होईल असं अपेक्षित होतं किंवा ऑल इंडियाची प्रवेश प्रक्रिया या आठवड्यात त्याचं नोटिफिकेशन येईल अशी जी अपेक्षा आपली होती, आता ती थोडीशी तुर्तास थांबलेली आहे. मोस्ट प्रॉब्ली आता हे नोटिफिकेशन ही नीटची परीक्षा झाल्यानंतर जे ते NTAकडनं जाहीर होईल. तत्पूर्वी हँडिकॅप स्टुडंटच्या संदर्भाने हँडिकॅपचं सर्टिफिकेट त्यांनी जाऊन काढून घ्यावं या संदर्भातलं नोटिफिकेशन येऊ शकतं. आणि जसंही ती NTAकडनं 75 मुलांची neet परीक्षा कंडक्ट होईल, त्याचा जो रिझल्ट पब्लिश होईल, त्यानंतर जे येतं मग मात्र ॲडमिशन प्रक्रियेला सुरुवात होऊ शकते. सो तुर्तास neet परीक्षेच्या माध्यमातून होणारी मेडिकलची प्रवेश प्रक्रिया लांबलेली आहे असं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांसाठी सांगता येईल. महत्त्वाचे अपडेट आपल्या सगळ्यांसाठी. हा व्हिडिओ मॅक्झिमम विद्यार्थ्यांना शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.